Namaste YouTube family, thoughts with cooking या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवत आहे टॅमॅटोचे पापड. त्याच्यासाठी मी इकडे तीन मोठ्या साईजचे टॅमॅटो घेतलेले आहेत. त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी त्याला एकात दोन असं चिरून घेते, कारण मला हे मिक्सरमध्ये याची फाईन अशी एक पेस्ट तयार करून घ्याय घ्यायची आहे, म्हणून मी हे जास्त बारीक असं वाटत नाही आहे, एकात दोन पीसेसच असे करते. तुम्ही बघू शकता इथे माझे टमाटरचे पीस करून रेडी झालेले आहेत. हे सगळं मी मिक्सरच्या एका भांड्यात काढून घेते. भांड्यात काढून मी याची मस्त अशी एक फाईन अशी एक पेस्ट तयार करून घेते. इकडे माझी टॅमॅटोची पेस्ट तयार करून झालेली आहे. आता मी ते चाळणीमध्ये टाकून चमच्याच्या साहाय्याने त्याला सगळं गाळून घेते, त्याचा सगळं रस काढून घेते. जर तुम्हाला हवं आहे तर तुम्ही डायरेक्ट असं पण टाकू शकता, पण ते आपल्या पापडावरती असं दिसून येणार, म्हणून तुम्ही जेवढं शक्यतो रस काढूनच ट्राय करा. तुम्ही पण अशा चमच्याच्या साहाय्याने याचा रस काढून घ्या. आता गरमी चालू झालेली आहे, उन्हाळा चालू झालेला आहे आणि हे पापड खाण्यासाठी एकदमच चांगले आहेत. आता इथे माझा टॅमॅटोचा रस काढून झालेला आहे. आता मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे टॅमॅटोचं जे सूप काढलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये टाकून देते. आता त्याच पातेल्यात मी पाणी पण टाक म्हणजे ज्या पातेल्यामध्ये मी टॅमॅटोची प्युरी घेतलेली त्याच पातेल्यात मी पाणी पण टाकून घेते आपल्या कढईमध्ये. त्याच्यामध्ये मी कोणत्याच प्रकारचा फूड कलर वगैरे काहीच टाकणार नाही, तरीही आपल्या पापडाला मस्त असा लाल कलर किती छान येणार आहे तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये मी आता एक चमचा जिरा टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये आता तीळ पण टाका. जिरा आणि तीळने आपलं पापड फ्राय केल्यानंतर खायला एकदमच अप्रतिम लागतात. ह्याच्यामध्ये मी पापडचं खार टाकते. तुम्ही दुकानात विचारला पापड खार तर ते तुम्हाला देतील. पापड खारने पापडाची चव खूपच छान लागते. हे सगळं टाकून मी असं चांगलं ह्याला ढवळून घेते. आता मी ह्याला हलकीशी अशी उकळी येऊ म्हणजे उकळी येत असेल मी त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते. लाल तिखट हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर नाही. बघू शकता किती मस्त उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी अजून एक चमच चिली फ्लेक्स टाकते, कारण आम्ही खूप तिखट खातो म्हणून त्यानुसार मी तिखट टाकलेलं आहे. याच्यामध्ये मी आता दीड वाटी तांदळाचं पीठ टाकते. तांदळाचं पीठ टाकून ह्याला मी मस्त अशा लाटण्याच्या साहाय्याने ह्याला असं मिक्स करून घेते. हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स झाल्यानंतर मी ह्याला पाच मिनटं असं मंद आचेवरती ह्याला अशी वाफ देण्यासाठी ठेवते, म्हणजे आपलं पीठ मस्त शिजेल आणि आपल्या पापडाला खूपच मस्त अशी चव लागेल आणि पिठामध्ये कच्चापणाही राहणार नाही. आणि हे पापड मस्त असं एका दिवसात रेडी होणारं पापड आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, झटपट आणि इन्स्टंट असे पापड. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे.
ह्याच्यावरती आता मी झाकण ठेवून एक पाच मिनटं मंद आचेवरती ह्याला शिजू देते ह्या पिठाला मस्त असं. बघू शकता मी ह्याच्यामध्ये कोणताही कलर पण टाकला नाही, काहीच नाही, तरी ह्याचा कलर किती मस्त ऑरेंज असा आलेला आहे. झटपट आणि इन्स्टंट माझे हे पापड रेडी होत आहेत. आता मी ह्याच्यावरती झाकण लावून देते. पाच मिनिटांनंतर हे पीठ मी सगळे एका परातीत काढून घेते, एका प्लेटात काढून घेते. हे पीठ जेवढं गरम गरम म्हणजे थोडंसं थंड करते आणि गरम गरम असेपर्यंतच तुम्ही मळून घ्या हाताला थोडं थोडंसं पाणी लावून. थंड झाल्यावरती आपले पापड जर तुम्ही मळणार तर आपले पापड फाट तुटणार, म्हणून हे गरम गरममध्येच मळून घ्या. चला तर आता मी पापड करायला सुरुवात करते. खालती मी एक प्लास्टिक घेतलेला आहे आणि मी पा गोळा लाटून गोळा करून घेतलेला आहे मस्तपैकी. प्लास्टिकला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून मी तो गोळा त्याच्यावरती ठेवून अशा प्रकारे मी दुसरीही प्लास्टिक घेतलेली आहे, त्याच्यावरती पण मी तेल लावलेलं आहे. आता मी एक प्लेट घेणार आणि प्लेटच्या साहाय्याने ह्याला असं प्रेस करणार, जास्त जोरात नाही, पण बघा किती मस्त गोल झालेला आहे आपलं पापड. ना मी ह्याला लाटलेली आहे ना काहीच नाही. अशा प्रकारे मी आता तुम्हाला दुसरंही पापड करून दाखवते. प्लास्टिकला तेलच लावा, पाण्याचा वापर अजिबात करू नका. मस्त आपले हे पापड रेडी होत आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या सगळ्या जे मी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. अशा प्रकारे मी दुसरंही पापड तुम्हाला करून दाखवले. पापड बघू शकता आपले किती मस्त आणि मोठे झालेले आहेत एकदम. ह्याला ना जोर लावला ना काहीच नाही, ना लाटण्याच्या साहाय्याने काहीच नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला सगळे पा पापड करून दाखवलेले आहेत. आता हे पापड मी कसं सुकवणार आहे हेही मी तुम्हाला दाखवते. इकडे मी एक प्लास्टिक घेतलेलं आहे, तुम्ही बटर पेपरचा पण वापर करू शकता, पण प्लास्टिक एकदम बेस्ट ऑप्शन आहे. बघा अशा साहाय्याने तुम्ही एकदम अलगद हाताने असं पापड प्लास्टिकवरती टाका. अशा पद्धतीने मी सगळे पापड माझे करून झालेले आहेत आणि सगळे पापड प्लास्टिकवरती मी असं पंख्याच्या हव्याखाली रात्रीपर्यंत सुकून देणार. बघू शकता इकडे माझे सगळे पापड मस्त असे रेडी झालेले आहेत आणि पापडांचा कलरही खूपच छान आलेला आहे. ह्या पापडाला करायला मला फक्त एक दिवस फक्त मी फॅनखाली सुकवलं आहे आणि दुसरा दिवस फक्त त्याला एक ऊन दिलेला आहे. इथे माझे पापड खाण्यासाठी एकदम रेडी झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे पापड मस्त असं तळून दाखवते. किती छान बघू शकता आपले पापड झालेले आहेत. आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल असं मस्त गरम करू कढईमध्ये तेल असं एकदम मस्त गरम होऊ दिलेलं आहे.
बघू शकता माझं इथे पापड किती मस्त असं फ्राय झालेलं आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला पापड फ्राय करून दाखवते आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि आपलं पापड एकदमच मस्त असं उन्हात एकदम मस्त म्हणजे तापलेलं आहे, बघू शकता. आता मी तुम्हाला दुसरंही पापड तळून दाखवते आणि हे पापड तळलेले सगळे मी तुम्हाला तोडून दाखवते. इकडे माझे पापड एकदम रेडी झालेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. किती बघा मस्त आपले पापड मस्त असे फुगलेले आहेत. इकडे पापड खाण्यासाठी एकदम रेडी झालेले आहे. बघू शकता किती मस्त कुरकुरीत झालेले आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्टही करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.